मलिकवाड येथील रयत क्रेडिट सौहार्द संघाला सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे त्र्याण्णव रुपयांचा नफा मिळाला असून ग्रामीण भागात सभासदांना उच्चांकी पंचवीस टक्के लाभांश देणार असल्याचे अध्यक्ष भाऊसाहेब कुडचे यांनी सांगितले. ते संघाच्या सोळाव्या वार्षिक सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. संचालक संजय कट्टीकर यांनी स्वागत केले. संस्थेचे मुख्य कार्यनिर्वाहक प्रशांत मठपती अहवाल वाचनात म्हणाले, संस्थेचे सभासद सातशे अठ्ठावीस, शेअर भांडवल सात लाख एकोणीस हजार पाचशे पन्नास, राखीव व इतर निधी नव्वद लाख सत्याहत्तर हजार दोनशे सात, ठेवी नऊ कोटी सत्तेचाळीस लाख अठरा हजार तीनशे सदतीस, कर्ज वितरण सात कोटी तेवीस लाख पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट, बँक ठेव गुंतवणूक दोन कोटी ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपये, तर सोने तारण कर्ज तेरा टक्के असून वडगोल व केरोळ शाखा देखील प्रगतीपथावर आहेत. काशीनाथ कोडचे यांनी संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी संचालक उमेश मठपती, शिक्षक मिरसाब सय्यद यांनी मनोगत व्यक्त केले. सभेस उपाध्यक्ष बाळू पाटील, संचालक पुंडलिक खोत, आप्पासो नाईक, आनंद पाटील, सुभाष खोत, प्रमोद टाकमारे, कुमार जाधव, जयश्री पाटील, अश्विनी करजगे, अलगाऊन पाटील, तौसिफ बेलकोडे, ज्योतिगौडा पाटील, रावसाहेब धनवडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक वैभव खोत यांनी केले, तर रामगौंडा खोत यांनी सूत्रसंचालन केले. निवास करजगे यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.